आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शॉर्ट सर्किटमुळे आखाड्यावर लागलेल्या आगीत साहित्य जळून खाक. जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा येथील शेतकरी जनार्दन दिपला पवार यांच्या सावरगाव येथील गट क्रमांक एकशे सदोतीस मधील राहत्या शेत आखाड्यावर शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा येथे पंधरा दिवसातली ही दुसरी घटना असून येथील जनार्दन दिपला पवार यांच्या राहत्या शेत आखाड्यावर भीषण आग लागून संसार उपयोगी साहित्यासह शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान या आगीमध्ये शेती उपयोगी पिंक कलरचा शर्ट, नुकताच शेतातून ग्रह काढून आखाड्यावर ठेवलेले तीन बॅग ज्वारी, नुकतेच सोयाबीन विकून मिळालेल्या साठ हजारातून उरलेले पस्तीस हजार रोख रक्कम, फवारा, टी व्ही यासह सर्व वस्तू खाक झाले आहे. जनार्दन पवार व त्यांच्या पत्नी यांच्या अंगावर परिधान केलेले कपडे मात्र शिल्लक आहे. या लागलेल्या भीषण आगीत आग विझविण्यासाठी धडपड करणाऱ्या जनार्दन पवार व त्यांच्या पत्नी यांना आगीचे चटके लागून जखमी झाले आहे. शासन दरबारी आर्थिक मदत मिळण्याचे आवाहन जनार्दन पवार यांनी एका निवेदनाद्वारे तहसीलदार यांच्याकडे मागणी केली आहे. अनंता टोम्पे हत्या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. पाथरी शहरातील स्वच्छतागृहात पंधरा एप्रिल रोजी गंभीर स्वरूपाची मारहाण झालेला आनंद टोम्पे या तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मृतकाच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीवरून पाथरी पोलीस ठाण्यात तीन आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी आज दिनांक सोळा एप्रिल बुधवार रोजी सकाळी मृतदेह पाथरी पोलीस ठाण्यासमोर ठेवल्यानंतर परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. पोलिसांनी आरोपींना चोवीस तासात अटक करू असे लेखी आश्वासन दिल्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मंगळवारी दुपारी शहरातील नगरपालिकाच्या शौचालयात पस्तीस वर्षीय युवकाचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळल्या आल्यानंतर खळबळ उडाली होती. या प्रकरणी मृत तरुणाची पत्नी रुपाली टोम्पे यांनी पंधरा एप्रिल मंगळवार रोजी सायंकाळी उशिरा दिलेल्या तक्रारीनुसार अनंता टोम्पे यांच्याकडील पैसे परत ना दिल्याच्या कारणावरून आरोपी भारत वावडे, राहुल शिंदे व अशोक खंडागळे सर्व राहणार पाथरी यांनी संगनमत करून त्यांना घरातून बोलावून नेले व गंभीर मारहाण करून ठार मारले. तपासादरम्यान या प्रकरणात पोलिसांनी चौथ्या एका संशयित अटक केली असून याच आरोपीने मृतदेह शौचालयात असल्याची माहिती पोलिसांना दिली. मात्र मुख्य तीन आरोपी अद्यापही फरार आहे.
सेलू पालिका प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर पठाण रहीम खान यांचे आमरण उपोषण स्थगित. सेलू शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या विविध प्रश्नावर सेलू नगरपालिका कार्यालयासमोर सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान यांनी पंधरा एप्रिल मंगळवार रोजीपासून आमरण उपोषण सुरू केले होते. कालच सेलू पालिका प्रशासनातील अधिकारी यांनी लेखी पत्र देऊन उपोषणकर्ते पठाण रहीम खान यांना उपोषण सोडण्याची विनंती केली होती. मात्र पालिका प्रशासनाच्या पत्रात नमूद निर्णयाने समाधान न मिळाल्याने पठाण रहीम खान यांनी पत्र घेण्यास नकार दिला होता. आज दिनांक सोळा एप्रिल बुधवार रोजी दुपारी साडेचार वाजता सेलू नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी चव्हाण व कार्यालय अधीक्षक चाऊस यांनी उपोषणस्थळी भेट देऊन मागण्याबद्दल चर्चा केली व तोडगा काढून उपोषण संपवण्याची विनंती केली. सर्व मागण्या सेलू पालिका प्रशासनाने मंजूर केल्यामुळे उपोषण स्थगित करण्याची विनंती काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष तथा साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांनी केली. याचा मान ठेवून उपोषणकर्ते पठाण रहीम खान यांनी आजचे उपोषण स्थगित केले. यावेळी मुस्तफा खान, पठाण लालू खान, सुरवसे इजाते, अल्ताफ मास्टर, रफिक बेलदार, मुश्ताक रब्बानी, चंद्रशेखर नाना मुडावेकर, रफिक भाई, सलीम खान, जबी खान, फैजुल्ला भाई, हफीज भाई, शमशेर खान, आसिम खान, उमेर खान, अलीम खान, शेर खान, लक्की बेग, गोविंद शिंदे, ॲडव्होकेट शेख वहीद, नप कर्मचारी बेंद्रे, जाधव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकरांच्या प्रयत्नातून जिंतूर आगारात नवीन पाच बसेस दाखल. राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकरांच्या प्रयत्नातून एकूण प्रवासी संख्या पाहता पाच नवीन बसेस आणि पुन्हा नवीन बसेस जिंतूर आगारासाठी आवश्यक प्रयत्न केले जातील असा विश्वास माजी नगराध्यक्ष सचिन गोरे यांनी व्यक्त केले. ते एस टी आगारात प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर जिंतूर आगारात नवीन पाच गाड्या प्रवाशांच्या सेवेसाठी नुकत्याच दाखल झाल्या. सदरील नवीन दाखल झालेल्या बसेसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या बसेसच्या उद्घाटन प्रसंगी सचिन गोरे यांच्यासमवेत आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण, स्थानक प्रमुख रामेश्वर सोनवणे, वाहतूक निरीक्षक शरद पाटील, सुनील पंडित, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख, डॉक्टर पंडित दराडे, भाजप तालुका अध्यक्ष गोविंद थिटे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, भगवान वटाणे, सचिन देवकर, खेत्रे आबा, चंद्रकांत बहिरट, विलास भंडारे, पिंटू चव्हाण, आगार लिपिक गुणरत्न वाकुडे, विजय जाधव, लखुजी जाधव, रमेश गुजर यासह प्रवासी संघटनेचे अध्यक्ष सचिन रायपत्रेवार, उपाध्यक्ष महेश देशमुख यांचीही उपस्थिती होती.
जल व्यवस्थापन कृती पंधरवडा प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. माजलगाव कालवा विभाग क्रमांक दहा परभणी येथे महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागामार्फत जल व्यवस्थापन कृती पंधरवडा उपक्रमाअंतर्गत अधिकारी व कर्मचाऱ्यासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात ई ऑफिस प्रणालीच्या अंमलबजावणीबाबत आणि जल व्यवस्थापनाच्या विविध पैलूवर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पालक अभियंता मोहम्मद चिश्ती यांच्या हस्ते सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सूत्रसंचालन मिलिंद वारकरी यांनी केले व उपस्थित मान्यवरांचा परिचय करून दिला. यावेळी प्रसाद लांब, कार्यकारी अभियंता गीते गरुड सूर्यवंशी आणि अरुण लोखंडे यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. प्रथम सत्रात डॉक्टर गणेश बडे यांनी सिंचन व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच तसेच सिंचन क्षेत्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जबाबदाऱ्या व कायदेशीर बाबी यावर सखोल मार्गदर्शन केले. पाणी वापर संस्थांच्या सक्षमीकरणामुळे सिंचन क्षेत्राच्या कार्यव्याप्ती वाढीस लागतो, यावरही त्यांना भर दिला. द्वितीय सत्रात डॉक्टर दमगीर यांनी प्रकल्पाच्या गुणवत्तेवर प्रकाश टाकला. माती, वज्रचूर्ण, डांबर, खडी, संधानक चाचण्या व भारतीय मानकचे महत्त्व याबाबत त्यांनी उपयुक्त माहिती दिली. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी पालक अभियंता मोहम्मद चिश्ती यांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधून गुणवत्ता राखून कार्य करण्याचे निर्देश दिले. नव्या कर्मचाऱ्यांनी कायद्यांचा आणि तांत्रिक बाबींचा सखोल अभ्यास करून जल व्यवस्थापन अधिक प्रभावीपणे राबवावे, असे आवाहनही त्यांनी केले. कार्यक्रमाची सांगता कार्यकारी अभियंता प्रशांत लांब यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. माटेगाव आहेरवाडी वडगाव रस्त्याचे होणारे निकृष्ट काम ग्रामस्थांनी रोखले. सुमारे दहा कोटी रुपये खर्च करून तयार केल्या जाणाऱ्या माटेगाव आहेरवाडी वडगाव रस्त्याचे काम कंत्राटदार निकृष्ट दर्जाचे करीत असल्याचा आरोप करीत परिसरातील ग्रामस्थांनीच सार्वजनिक बांधकाम विभाग विरोधात रोष व्यक्त करत काम रोखले आहे. परभणी हिंगोली जिल्हा जोडणाऱ्या पूर्णा तालुक्यातील नावकी आहेरवाडी वडगाव रिधोरा रस्ता मजबूतीकरण, काँक्रिटीकरण, डांबरीकरण, ओढ्यातील पूल आदी कामास एक डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. त्यानुसार संबंधित काम हे दोन टप्प्यात विभागातून त्याचे कार्यारंभ आदेश पूर्णा व हिंगोली येथील कंत्राटदारास देण्यात आले आहे. काही महिन्यापूर्वीच सदरील कामास प्रारंभ करण्यात आला. या कामात रस्त्यावर पडलेले खड्डे पूर्णतः खोदून त्यात एम पी एम पंच्याहत्तर मी मिलीमीटर जाडीचा थरारासह ओ जी सी वीस मिलीमीटर जाडीचा थर, त्यात कार्पेट सिलकोट करणे, कठीण मुरुमाच्या साईडपट्टी भरून सुमारे सहा इंची मजबूत डांबरीकरण करून रस्ता तयार करणे, पुलाच्या कामात बाराशे मिलीमीटरचे दोन सी डी पाईप टाकून बांधकाम करणे, तसेच सातशे मीटर लांबीचे आहेरवाडी व वडगाव गावातून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, त्यामध्ये तीनशे मिलीमीटर कठीण मुरूम आथरून दबे करून त्यावर दोनशे मिलीमीटर जाडीचे जी एस बी, शंभर मिलीमीटर जाडीचा डी एल पी तसेच पी यू सी तीस मिलीमीटर थर तयार करायचे आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदरील काम कंत्राटदार करून आपल्या प्रचलित मापदंडानुसार. सलीम इनामदार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. परभणी शहरातील सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते, समाजसेवक, पत्रकार, संपादक, लोकश्री मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा लोकश्री न्यूज चॅनलचे संपादक सलीम इनामदार यांचा मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. सलीम इनामदार यांना खासदार, आमदार, माजी आमदार, माजी जिल्हा परिषद सदस्य.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.